मी जय हिंद सेना पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण. आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा आम्ही निवडी केलेल्या आहेत. त्याचे आज आम्ही डॉक्टर मन्नान शेख साहेब यांचे जय हिंद सेना या पक्षाच्या नेतेपदी अधिकृतपणे त्यांची निवड केलेली आहे. त्याचबरोबर राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून सन्माननीय रिक्षा संघटनेचे ज्यांचं काम खूप चांगल्या पद्धतीने सध्या चालू आहे, त्यांना आम्ही त्यांचे रामभाऊ पाटील साहेब त्यांच्या आम्ही राज्य कार्यकारिणीमध्ये सदस्य म्हणून त्यांची आम्ही नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर कुपवाड शहर अध्यक्षपदी वसंत हनुमंत तोडकर यांची आम्ही या निमित्तानं निवड केलेली आहे. त्यांच्यावरती त्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. त्यांना मी पुढील कालावधीसाठी त्यांच्यातनं चांगलं कार्य आणि पक्षवाढीसाठी घडो एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
जय हिंद. आज जय हिंद सेनेतर्फे माझी प्रदेश प्रमुख नेतेपदी निवड केलेली आहे दादांनी, त्याचा मी अत्यंत आभारी आहे. दादांनी जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे त्याला सार्थ ठरवण्याचा मी प्रयत्न करेन. दादांचं कार्य सर्वसामान्यांसाठी, गोरगरिबांसाठी होतं. गुंठेवारी चळवळीतून अनेक गोरगरिबांना त्यांनी न्याय दिला, का तर गुंठेवारीमध्ये सर्व गोरगरीबच असतात. सर्वसामान्यांच्याकडून त्यांना अशी मागणी होती किंवा त्यांची आका आशा होती की स दादांनी इतर भा इतर बाबतीत देखील लक्ष द्यावं आणि राज्यामध्ये सर्वांना न्याय द्यावा, सर्वसामान्यांना, सर्व धर्मीयांना, आणि सामाजिक अशी चळवळ उभा करावी किंवा पक्ष उभा करावा अशी त्या लोकांची मागणी होती. त्यास अनुसरून दादांनी एक स-, संघटना पक्ष उभा केलेला आहे, जयहिंद पक्ष, जयहिंद सेना. तर ह्याच्या ह्याच्यासाठी मी माझ्या शुभेच्छा देतो आणि दादा जे आम्हा आम-, आमच्याकडून दादांची अपेक्षा असेल ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन.